ते पंधराशे रुपये दर माह एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलेला मिळणार आहेत आणि ते एक जुलैपासून मिळणार आहेत. जरी अर्ज कधीही केला, त्याच्या अर्जाची मुदत एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत आहे. अर्ज कधीही जरी केला तरी त्यांना एक ऑगस्ट एक जुलैपासूनचा त्यांचा मिळणार आहे. म्हणजे दोन महिन्याचे आता जो मिळणार आहे तो दोन महिन्याचा हप्ता मिळणार आहे, एक तीन हजार रुपये पर पा पात्र लाभार्थी. आता पालघर जिल्ह्यामध्ये एकतीस जुलै हे टोटल आहेत ना रे?
हो सर, टोटल आहे सर.
टोटल आहेत म्हणजे आता जे सतरा तारखेला जे सतरा तारखेच फिक्स झाली ना, सतरा तारखेला जो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते जो मुख्य कार्यक्रम आहे पुण्यामध्ये आणि बाकी सगळ्या जिल्ह्यामध्ये जो वेगवेगळ्या म्हणजे जिथे पालकमंत्री असतील पालकमंत्री महोदयाच्या हस्ते किंवा सन्माननीय जे कोणी असतील त्यांच्या हस्ते कार्यक्रम होणार आहे.
दोन लक्ष हा सतरा तारीख.
आतापर्यंत दोन लाख शहाण्णव हजार एकशे सत्तेचाळीस अर्ज आलेले आहेत ऑनलाईन ऑनलाईन जे पूर्वी एकतीस जुलैपर्यंत नारी शक्ती नारी शक्ती ॲप होता त्याद्वारे, आता नंतर एक तारखेनंतर जो पोर्टल झालेला आहे, पोर्टलचं नाव काय?
लाडकी म- बहीण म्हणून, लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट
लाडकी बहीण पोर्टल आहे. त्यापैकी सर्व तालुकास्तरीय आणि विधानसभा निहाय जे कमिटी आहेत त्यांनी दोन लाख अडुसष्ट हजार आठशे एकोणसत्तर अर्ज मंजूर केलेले आहेत आणि त्यातले पार्शली रिजेक्टेड हे पंचवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस आहेत. पार्शली रिजेक्टेडचा मेसेज त्या संबंधित लाभार्थींना गेलेला आहे आणि त्या संबंधित लाभार्थींनी त्यातलं काय उणीव आहे, म्हणजे जे काय एखादं हमीपत्र दिलं नसेल किंवा एखादं आधार कार्ड आणि याच्यातलं नाव मध्ये फरक असेल, असा काही ज्या काही उणीवा असेल त्या उणीवा त्यांना कळवण्यात आलेल्या आहेत आणि ते कंप्लायन्स करण्याचं काम हा सगळ्या आमच्या यंत्रणेमार्फत चालू आहे. आणि जुलैपर्यंतच्या जे काही अर्ज मंजूर झालेले आहेत, म्हणजे आलेले होते आणि ते मंजूर झालेले आहेत, त्यांना सतरा तारखेला पहिला पहिले दोन हप्ते म्हणजे पहिल्या दोन महिन्याचे हप्ता मिळणार आहे. आणि त्यातही एक दुसरी एक बाब झालेली आहे, जे मंजूर झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांचे बँक खाते अप्रूव्ड बँक खाते आधार लिंक नसल्यामुळं त्यांचं ट्रान्सफर होत नाही. आधी ही सगळी आमचे जी ते हे जे जिथे ज्या कॉर्पोरेशनमार्फत हे सगळे D B T online transfer करायचे पैसे, ते त्यांनी पहिल्यांदा एक एक रुपया टाकून ते चेक केलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या दोन लाख जवळपास साठ हजारमध्ये आठ हजार सहा हजार समथिंग सहा हजार समथिंग असे आलेले आहेत की त्यांचे बँक खाते संलग्न म्हणजे बँक खाते त्या आधार का कार्डशी सीडिंग आधार सीडिंग नसल्यामुळे, कारण त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जात नाही.
सहा सहा हजार आठशे.
म्हणून आता तो एक आम्ही ड्राईव्ह बँक आणि पोस्टामार्फत घेतलेला आहे की त्यांचे आपल्यामार्फत त्या लाभार्थ्याची लिस्ट पण दिलेली आहे. त्यांनी जर हे लगेच त्यांनी बँक अकाउंटशी आधार सीडिंग करून दिलं तर त्यांना पण त्या सतरा तारखेच्या आत म्हणजे सतरा तारखेला ते त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. हे एक योजना आहे.
एकच ऍड करतो याच्यात.
हम्म.
अं, सर, माननीय सरांनी जे आता सांगितलं सहा हजार आठशे, हा आपला एक सॅम्पल डाटा होता.
करा, तुम्ही सांगा.
त्याच्यापेक्षा जास्त पण येऊ शकतात काही, कारण पूर्ण डाटा सर अजून फेस झालेला नाही त्यांच्याकडं. आपण जी यादी पाठवलेली आहे स्टेट लेवलला, ती पूर्ण यादी त्यांच्याकडे फेस झाल्यानंतर आणखी हा डाटा वाढू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना एक नम्र आवाहन असं आहे की ज्या ज्या महिलांनी, पात्र महिलांनी आता अर्ज भरले असतील आपल्या ह्या लाडकी बहीण योजनेसाठी, त्या सर्वांना आपण एक आवाहन करूयात की सर्वांनी आपलं जे बँक खातं असेल, पोस्ट खातं असेल, ते संबंधित बँक खात्यात आपल्याला आधार सीडिंग करून घेणं गरजेचं आहे.
एक पाच मिनिटाचं काम आहे. त्यांनी जर गेले तिथे बँकेत गेले किंवा आम्ही किंवा पोस्टात गेले तर त्या ह्याच्याशी सीडिंग करणार, कारण त्याने इन्स्ट्रक्शन सेंट्रली दिलेले आहेत, इंडिव्हिज्युअली आपल्या त्या बँक मॅनेजरला आम्ही लेखी कळवलेले आहे की जे जे कोणी असे यांचे लाभार्थी येतील त्यांना त्वरित याचं सीडिंग करून द्यावं.
मग सहा हजार आकडा
तो गेला होता आकडा आपला जो सुरुवातीला,
आमचा जो दोन अडीच लाखाचा जो अप्रूव्ड आकडा आकडा गेला होता त्यात त्यांनी सगळ्या जे महाराष्ट्रातले जेवढे जेवढे गेले त्यांना टेस्ट जी अकाउंट नंबर दिले होते त्यात एक एक रुपये टाकून टेस्ट केला की अकाउंट बरोबर आहे का, त्यांच्या अकाउंटमध्ये जाते का, ते रिफ्लेक्ट आले.
अच्छा.
कारण रिफ्लेक्ट आले याचा याचा अर्थ याचा होता की ते बँक त्या आधार कार्डशी संलग्न नाही.
अकाउंट संलग्न आहे. सर, दोन ते तीन दिवसापासून वेबसाईट आहे ना एरर आहे.
हा ते काम चालू होतं, ई केवायसी होतं, ई केवायसी होता सर आधी.
येणार एरर आहे ह्याच्यात थोडासा पोर्टलमध्ये ह्या याच्यामध्ये थोडासा ओ टी पी आणि याचा थोडासा इश्यू आहे. मला वाटतं काल
हा, काल त्यांचं काम चालू होतं दिवसभर.
काल झालं होतं, आता आजपर्यंत होईल, पण एकतीस तारखेपर्यंत मुदत आहे.
हां हां.
एकतीस तारखेला जरी अर्ज केला तरी त्याला सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील. पंधरा सप्टेंबरला समजा पंधरा सप्टेंबरला मिळताना त्याला हे एक एप्रिल एक जुलैपासूनच पैसे मिळणार आहेत.
अच्छा सर, रक्षाबंधन आहे त्याच्या अगोदर हे हप्ते येणार आहेत जवळपास दोन लाख अडुसष्ट हजार पण आठशे येणार.
सहासष्ट हजार मध्ये येणार नाही, दोन लाख पन्नास हजार जवळपास येतील.
हा, आपण पाठवलाय हा डाटा,
कारण कारण ते एकतीस जुलैपर्यंत आता हे आकडा हा कंटिन्यू
वाढत आहे.
हा वाढतच राहील,
कदाचित वाढेल पण
वाढ.
वाढेल वाढेल.
हे हे दोन अडुसष्ट पर्यंत पण येऊ शकते, पण तो दोन पण दोन चौपन्नचा तर शुअर आहे.
हा,
अच्छा,
युवांनी
आधार सीडिंग हा
असलेलं पाहिजे, हे महत्वाचं आहे खूप, कारण त्याशिवाय पैसे येऊ शकत नाही.
त्याला सर अशी डेडलाईन नाही ना की बाबा आज भरलं तर ते आता सप्टेंबर महिन्यातच येणार आहे किंवा उद्या भरलं तर?
नाही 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 कंटिन्यू येणार.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
हा पहिला इनॉग्रेशन आहे. का काय झालं की हे एवढा एकतीस जुलैपर्यंतचा का डाटा त्यांनी घेतला की बाबा एकदा पहिल्यांदा हे हे झाले की मॅक्झिमम सेव्हन्टी फाय पर्सेंट लाभार्थी हे होतात, राहिलेलं त्याचं अनालिसिस करून पुढचं हे करता येतं.
जाऊ दे.
जे कमिटमेंट शासनाने केली होती की आम्ही रक्षाबंधनाला देऊ, म्हणजे शासन म्हणजे की आम्ही पहिला हप्ता पहिला पहिला हे याचा लाभार लाभ हा जो देऊ की रक्षाबंधनाला देऊ आमची लाडकी बहिणीला, म्हणून तो आपण सतरा तारखेचं हे करण्यासाठी मधल्या जे प्रोसेस असतात मग हे सगळं काही मग हे डिटेक्ट झालं ना आधार सीडिंग नाही ते.
पंचवीस हम्म.
बरोबर.
रिजेक्टेड जे आहेत पंचवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस.
हा, हे बेचाळीस आक- बेचाळीस हजारचा आकडा होता.
हां.
आता सांगतो, पार्टली रिजेक्टेड म्हणजे काय झालं की त्याला आम्ही कम्प्लिटली रिजेक्ट केलं नाही.
हं.
त्याचं एकच की कोणाचं अं, अं, काय हमीपत्र दिलं नव्हतं, कोणी त- आधार कार्डमधलं आणि याचं नाव चुकीचं लिहिलं होतं ॲप्लिकेशनमधलं नाव, मग त्याच्या मग ते हो जाणारच नाही जोपर्यंत करेक्ट होणार नाही. आधार कार्डामध्ये जसं नाव आहे तसंच अर्जामध्ये नाव असणं अपे- आवश्यक होतं, कारण त्या अर्ज नावा नावाने मंजूर झालं आणि त्या आधार कार्ड तो लिंक लिंक झाला की मग तो डी बी टी. इथं ऑफलाईन तर कागदच नाही, म्हणजे सगळं ऑनलाईन आहे, म्हणून हे सगळं तर मॅच झालं पाहिजे. बऱ्याच जणांचे हे आधार कार्डमधलं आणि अं, ह्याच्यात फॉर्ममधलं नाव चुकीचं होतं, म्हणून आम्ही त्याला फायनल रिझल्ट आम्हाला समजलं होतं की हे जी चूक आहे ते दुरुस्त करता येण्याचं आहे, जी चूक दुरुस्त करता येण्यासारखी आहे ती, म्हणून ते पार्सल आहे. तो बेचाळीस हजारच्या वर आकडा होता, तो आता आम्ही अं, कमी करून हा पंचवीस आणला. अजूनही हे दोन तीन चार दिवसात हे जेवढं कमी करता होईल ते तेवढं होईल. आणि त्याच्यामुळे इकडचा आकडा वाढणार. हे दोन अडुसष्ट मधला आहे ना तो वाढणार.
तो वाढणार आहे.
हे दोन चौपन्न मग अशी काय म्हणत होतो, ह्या बेचाळीस हजार मधले हे परत मंजूर केले म्हणून हे इकडचा दोन अडुसष्ट वाढला. कदाचित हे दोन पंच्याहत्तर होईल,
हं.
जास्त होतं.
म्हणजे दोन पंच्याहत्तर होईल, दोन सत्तर होईल, दोन ऐंशी होईल, कारण इकडे जसा पंचवीस हजारचा आमचा कमी झाला की इकडे वाढणार.
हं, हं.
फक्त एक एकदा ते एडिट ऑप्शन हा आहे तो एकदाच असणार आहे.
त्या साईडला जा.
म्हणजे समजा आता जी काही त्याला त्रुटी कळवलेली असेल अर्जदाराला, त्यांना ते एडिट करण्याचा शेवटचा चान्स असेल.
हं.
कारण कसं होतं, हा म्हणजे एकच चान्स आहे की हेच जर आपण करत बसलो तर मग ते रिपीटेडली तेच काम होईल, यंत्रणेला पुढचं काम करता येणार नाही.
शेवटचा चान्स आहे.
त्यामुळे आपण एक संधी त्यांना दिलेली आहे, तर त्यावेळी त्यांनी ते करेक्टली भरणं अपेक्षित आहे. एडिटचा ऑप्शन येणार नाही असं आहे. मग हे आव्हान आपण करू शकतो या माध्यमातून की आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना कुणाला असे त्रुटीचे मेसेज आलेले आहेत आपल्या मोबाईलवरती, त्यांनी संबंधितांनी आपली जी काही त्रुटी कळवलेली आहे ती आपली परिपूर्ण करून परत रिसबमिट करणं गरजेचं आहे फॉर्म, जेणेकरून तो ऑनलाईन प्रोसेसमध्ये परत एकदा येईल.
ते यासाठी विक्रमगड तालुक्यामधील ता- तलवाडा गाव घेतलं तर तलवाड्यामध्ये किती लोकांना पार्शलिटी मेसेज गेले ते कळत नाही. त्यामुळे ते जोपर्यंत ती कंप्लायन्स करत नाही किंवा आपल्या यंत्रणेला सुद्धा पाठपुरावा करायला सुद्धा त्यामध्ये आ- अडचण होती, कारण काही आता ते पोर्टल जसं जसं भविष्यामध्ये हे होईल तसं होईल. म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही हे सांगतो की जे कोणाचे पार्सल रिजेक्टेड केलेले होते तर त्यांनी अं, त्याची त्रुटी पूर्तता करून जर पुन्हा रिसबमिट केली, कारण त्यालाच ते एडिट करावं लागण्याचं हे आहे ना असं, त्यामुळे ते ब- त्यांनी पूर्तता करून लवकरात लवकर हे करावं, त्यांना सो that आपल्याला ते हप्ता हे करण्यासाठी मदत होईल.
एक मला सांगा, म्हणजे तुम्ही केला आणि रिजेक्ट झाला परत त्याच्यात, तर काय रिजन आहे तिथे रिजेक्ट ते तुम्ही त्याला सांगणार आहेत का की ह्याच्यामुळे तुझ्या रिजेक्ट झाला? ठीक आहे, अप्लिकेशन तो करू शकत नाही सेकंड टाइम.
त्यांना मेसेज जाणार ना, मेसेज जाणार ना, मेसेज
त्याला मेसेज
मेसेज जाणार का की कसामुळे झाला?
जाणार. हो हो समजा आता आधार कार्ड चुकलं असेल नाव, तर तसा मेसेज जाणार की आपलं नाव बरोबर नव्हतं किंवा हमीपत्र नसेल लावलं तर हमीपत्र आपण जे लावले त्याच्यामध्ये त्रुटी येतात, ब्लर येतं किंवा जे काय आहे त्यात लिस्टच दिलेली आहे, त्या लिस्टमधली जी त्रुटी आहे ते कळवणार त्यांना.
हां, मला तर वाटतं की दोन वेळा द्यायला पाहिजे.
नाही द्यायला पाहिजे, बरोबर आहे.
अरे आता ते
पण ते
अरे तरी चांगली आम्ही टेबल वाईज डिपार्टमेंट वाईज व्यवस्था करणार आहे त्या दिवशी सकाळी.
आणि कधी कधी कसं असतं माहिती का, गेला म्हणजे तुमचे नाव आहे, तुम्ही नाव दिले नाही तर तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही, काय बोलू शकत नाही, म्हणून बोला.
नाही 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 तसंही करू शकता, पण शक्यतो निवेदन दिला तर त्याला म्हणजे चांगलं राहील. अगोदर आम्ही डिपार्टमेंट वाईज टेबलची व्यवस्था करणार आहोत. नोंद नो म्हणजे टेबल लावून आता कॉरिडॉरमध्ये टेबल लावून म्हणजे जिल्हा परिषद, जीवन प्राधिकरण किंवा पी डब्ल्यू डी किंवा काय जे जे वेगवेगळे डिपार्टमेंट
आम्ही मागे पण गणेश नाईकचे भरपूर जनता दरबार बघितला, निवेदन घ्यायचे करायचे, मग निवेदन कुठे गेलं आजपर्यंत माहिती.
युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. याच्यामध्ये दहावी सॉरी बारावी I T I पदविका आणि पदवीधर यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार असे स्टायफंड मिळण्याचे उद्देश आहे. आणि सगळ्या शासकीय कार्यालय आणि खाजगी कार्यालयासाठी ही योजना आहे. आणि शासकीय कार्यालयातील मंजूर पदाच्या पाच टक्के पदं भरण्याची मुभा सगळ्या कार्यालयाला आहे. आता त्या त्या अनुषंगाने जवळपास आमच्याकडे दोनशे एक्क्याऐंशी शासकीय कार्यालय आणि चाळीस प्रायव्हेट कार्यालय रजिस्टर झालेले आहेत पोर्टलवर. जवळपास अठराशे बत्तीस लोकांनी हा म्हणजे अर्ज केलेला आहे पोर्टलवर. पण थोडासा अजूनही तो म्हटल्यासारखा हा टेक्निकल थोडासा बाब असतो. आय टीमधले कुठलीही नवीन बाब करताना थोड्याशा सुरुवातीला इनिशियल प्रॉब्लेम येतात. त्याचप्रमाणे जसं या ॲपमध्ये आले असतील नारी शक्ती आता पोर्टल वाहिनीमध्ये, तसंच ह्या पोर्टलचा इश्यू इश्यू आहे. त्याच्यामुळं आम्ही ऑफलाईन पण अर्ज घेतो आहे. काही डिपार्टमेंटने वेगवेगळ्या जाहिराती दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद जवळपास पाचशेची पाचशे पाचशे चारशे स त्र्याहत्तर म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक.
पाचशे अधिक चारशे.
आता कलेक्टर ऑफिसला जवळ पंचेचाळीस, जिल्हा वसई विरार महानगरपालिकेला दीडशेच्या आसपास, असे वेगवेगळ्या पोलीस एस पी ऑफिसला एकशे स शंभरच्या प्लस असे वेगवेगळे हां एस पी आणि ग्रामपंचायतला आणि नगरपालिका आहे. ह्या सगळ्यामधून जवळपास आमच्याकडे एक दोन ते तीन हजार लोकांना हा योजनेमध्ये समाविष्ट करून घेतो. पण त्या लोका विद्यार्थ्यांची किंवा त्या जो कोणी पदवीधर असेल किंवा पदविकाधारक असेल किंवा बारावी पास असेल त्याची पण इच्छा असली पाहिजे की आम्ही ह्या कार्यालयात काम करणार आहे वगैरे. आता हा जो थोडासा ऑनलाईनला इश्यू असल्यामुळे ऑफलाईनमध्ये जे कोणी येतील त्यांना आता या स्किल डेव्हलपमेंटच्या ऑफिसमध्ये आम्ही एक सेल ओपन केलेला आहे.
तिथे दररोज ऑफिसमध्ये त्यां जे कोणी येतील त्यांचं घेऊन त्याचा डायरेक्ट एम्प्लॉयमेंटला नोंद करून, बरोबर सांगा, तुम्ही सांगा थोडंसं.
कुठं वॅकन्सी आहे, गव्हर्नमेंटमध्ये आहे, प्रायव्हेटमध्ये पण आहे. मग त्यांची आपण तिथं सांगणार त्यांना की इथे तुम्हाला वॅकन्सी आहे आणि याच्यासाठी तुम्हाला इथं तुम्ही इंटरव्ह्यूला किंवा डायरेक्ट तिथं जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. आणि एम्प्लॉयमेंट कार्ड आपण तिथं जागेवर दोन अडीच मिनिटामध्ये ते कार्ड निघतं. त्याच्यासाठी अठरा ते पस्तीस वयोगटाचा तो उमेदवार पाहिजे, महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे आणि त्याचं शैक्षणिक पात्रता जी आहे त्याचे पुरावे वगैरे सगळे आपल्याला पोर्टलवर अपलोड करायचे आणि बँक खात्याला आधार लिंक असलेला बँक खाता पाहिजे. एवढ्या गोष्टी त्याला मॅन्डेटरी आहेत.
ते जवळपास ती चाळीस एक लोक आणि इथे एक चाळीस एक लोक, ऐंशी एक लोकांना आपण आतापर्यंत
हां.
ह्या योजनेचा लाभ दिलेला आहे, म्हणजे जे म्हणजे सुरू केलेला आहे. अजूनही ह्या दोन चार दिवसात आता जिल्हा परिषद मे मेजर आमच्याकडे जिल्हा परिषद ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषदच्या स्वतः असतील आणि महानगरपालिका ही मोठ्या आस्थापना आहेत, त्यांच्यावरच्या त्या पाच टक्के लोकांचं भरती करण्यात येईल. म्हणजे
उद्या उद्या सर महानगरपालिकेमध्ये रोजगार मेळावा घेतला त्यांनी, त्याच्यामध्ये एकशे त्रेचाळीस पदाचे मॅक्झिमम ते अपॉइंटमेंट लेटर देणार आहेत असं सांगितलं.
हो चालेल.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना
या माझ्या सगळ्या योजना आहेत ना.
सिलेंडर रिफिलसाठी फ्रीमध्ये होणार आहे. तर वार्षिक तीन सिलेंडरचा रिफिल होणार आहे आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे लाभार्थी आहेत. एक म्हणजे उज्ज्वला योजना जी पूर्वीची सुरू होती, तर त्या उज्ज्वला योजनेचे लाभार्थी सगळ्या लाभार्थी असणार आहेत या योजनेखाली. म्हणजे आता साधारणतः बाजारामध्ये आठशे तीसच्या दरम्यान सिलेंडरचा भाव आहे. तर आता उज्ज्वला योजनेखाली तीनशे रुपयाची सबसिडी डीबीटी होते त्यांना. तर उरलेली जे पैसे आहेत पाचशे तीसच्या दरम्यान, तर ते राज्य शासनातर्फे डीबीटी द्वारे त्यांना मिळतील. म्हणजे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख बावीस हजार एकशे चौसष्ट इतके आहेत, जे ऑलरेडी आयडेंटिफाईड झालेले आहेत आणि यांना फक्त पूर्ण सबसिडी येईल. आणि उरलं आता लाडकी बहिणी योजनेचे जे लाभार्थी आता आपण आयडेंटिफाय होत आहेत आणि पात्र होत आहेत, तर ते सुद्धा या योजनेखाली पात्र आहेत. फक्त महिलेच्या नावे गॅस सिलेंडर असणं म्हणजे कनेक्शन असणं महत्वाचं आहे आणि ते आधार सीडेड किंवा आधार लिंक्ड असणं अपेक्षित आहे. तर ते जसे जसे आयडेंटिफाय होत आहेत तर तसे स्टेट लेवलला त्याचं मॅपिंग होईल आणि ऑइल मार्केटिंग कंपनी सोबत त्याचा सिंक्रोनाइज करून ते पण लाभार्थी ठरवले जातील आणि उज्ज्वला योजना प्लस लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी असे दोन्हींना हा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेखाली सर्व मार्केट रेट जो आहे, बाजारभाव, तर तो सगळा त्यांना डीबीटी द्वारे वर्ग केला जाईल. अशा पद्धतीनं वर्षाला तीन सिलेंडर डीबीटीच्या माध्यमातून मोफत देण्याची योजना आहे. केली जाईल.
एक लाख.
एक लाख बावीस हजार एकशे चौसष्ट
उज्ज्वला योजनेचे एक लाख बावीस हजार एकशे चौसष्ट पूर्ण सबसिडी मिळेल,
एकशे चौसष्ट.
सबसिडी. मग तेच ना,
मोफत मिळेल. हो,
वर्षामध्ये तीन सिलेंडर त्यांना
म्हणजे तीन सिलेंडर फुल फ्री झाले ना.
मोफत मिळेल, मोफत मिळेल. हा,
मोफत मिळेल.
उज्ज्वलामध्ये गॅस शेगडी आणि एक त्या ते तेच ना, गॅस शेगडी, सिलेंडरची व्यवस्था नव्हती.
ते ऑलरेडी मिळाले ते सर. हा, सिलेंडर.
सर, लाडकी योजनेमध्ये ज्याला पंधराशे मिळतात त्याला पण ते गॅस पूर्ण मिळणार तिने?
हो, त्याचा आणि याचा काही संबंध नाही.
प्लस पंधराशे प्लस ते पण.
कुटुंबाला. हो हो हो
त्याचं
त्याचा आणि याचा काही
दोन्ही लाभ वेगळे आहेत.
काय नाही, हे दोन लाभ वेगळे आहेत, ते पण मिळणार, हे पण मिळणार.
सर, सांगता दोन सांगितलं म्हणून.
नाही नाही त्याचा काही संबंध नाही.
एका रेशन कार्डवरती एक कनेक्शन किंवा एक लाभार्थी पात्र आहे.
ह्या लाडकी बहिणीमध्ये एका फॅमिलीमध्ये दोन
ते मागे सर त्यांनी खारे स्कीम पण दिला होता त्यांना
दोन लोक, दोन
महिलांना मिळणार.
सर.
सासू आणि.
मागे अं, भरपूर लोकांना तो तो उज्ज्वला अंतर्गत ना, तो पण त्या त्या- त्या ह्याच्यात ऍड आहे का?
नाही, आता उज्ज्वला योजना टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा, तर त्याचे एकूण जे लाभार्थी आहेत ते आहेतच लाभार्थी, प्लस आता लाडक्या बहिणीखाली जे लाभार्थी होतील पात्र, समजा एका कुटुंबामध्ये दोन महिला आता लाडकी बहिणीखाली पात्र होतील, पण गॅस कनेक्शन एकच असेल घरी, तर मग एका कनेक्शनसाठी जो लाभ आहे तेवढा मिळेल त्यांना.
ते पण ऍड तो सहा तीन तीन सहा भेटतो.